एम एस सीसाठी शिवाजी विद्यापीठात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थिनीनं वसतिगृहातील रूमवर गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज दुपारी उघडकीस आली. गायत्री रेळेकर असं त्या तरुणीचं नाव आहे. या घटनेनंतर तिच्या कुटुंबियांनी वसतिगृह परिसरात आक्रोश केला. तसंच शेंडा पार्क इथं शवविच्छेदन करण्यास तीव्र विरोध केला. त्यामुळं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. सांगलीतील गायत्री पंढरीनाथ रेळेकर या एकवीस वर्षीय तरुणीनं शिवाजी विद्यापीठात एम एस सी भूगोल या विषयासाठी प्रवेश घेतला होता. विद्यापीठातील सावित्रीबाई फुले विद्यार्थिनी वसतिगृहातील रूम नंबर चोपन्नमध्ये अन्य दोन मैत्रिणींसोबत ती राहत होती. वसतिगृहाच्या अधीक्षिका डॉक्टर मीना पोतदार यांच्या परवानगीनुसार गायत्री रेळेकर आठ ते अकरा ऑगस्ट दरम्यान सांगलीत घरी गेली होती. आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास ती पुन्हा विद्यापीठातील हॉस्टेलवर आली. त्यानंतर ती फोनवर बोलत होती. त्यावेळी तिच्या रूमचा दरवाजा बंद होता. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास तिची सहकारी रूमवर आली. दरवाजा बंद असल्यानं तिनं बराच वेळ गायत्रीला हाका मारल्या, पण आतून प्रतिसाद आला नाही. त्यामुळं अन्य मैत्रिणींच्या सहाय्यानं दरवाजाच्या वरील खिडकीतून रूममध्ये डोकावलं. त्यावेळेला तिला धक्का बसला. वसतिगृहाच्या खोलीतील फॅनला ओढणीनं गळफास घेऊन गायत्री रेळेकरनं आत्महत्या केली होती. त्यानंतर विद्यापीठाचे सुरक्षा रक्षक आणि वसतिगृहाच्या अधीक्षिका यांनी राजारामपुरी पोलिसांना माहिती दिली. तर कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, प्र कुलगुरू डॉक्टर पी एस पाटील, कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे, विद्यार्थी कल्याण मंडळाचे संचालक डॉक्टर तानाजी चौगुले यांनीही वसतिगृहाकडे धाव घेतली. दरम्यान गायत्री रेळेकरच्या कुटुंबियांना माहिती मिळाली आणि तेही विद्यापीठातील वसतिगृहात आले. त्यांचा आक्रोश पाहून साऱ्यांचेच डोळे पाणावले. दरम्यान गायत्रीच्या मृतदेहाच्या विच्छेदनासाठी नातेवाईकांनी विरोध केला. अगदी शेंडा पार्क इथल्या शवविच्छेदन गृहाबाहेरही वादावादीची घटना घडली. या साऱ्या प्रकारामुळे विद्यापीठातील महिला वसतिगृहात प्रचंड तणाव निर्माण झाला होता.